The Essay Nest चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण इंदिरा गांधी यांच्याविषयी मराठी निबंध बघणार आहोत. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या आणि आजवरच्या एकमेव महिला पंतप्रधान होत्या. त्यांचा जन्म एकोणावीस नोव्हेंबर एकोणावीसशे सतरा रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते आणि आई आईचे नाव कमला नेहरू असे होते. लहानपणापासूनच इंदिरा गांधी यांना देशप्रेम आणि देशभक्तीची प्रेरणा मिळाली. इंदिरा गांधी यांनी शिक्षणासाठी शांतिनिकेतन, स्वित्झर्लंड आणि इंग्लंड येथे शिक्षण घेतले. त्या बुद्धिमान, आत्मविश्वासू आणि ठाम निर्णय घेणाऱ्या नेता नेत्या होत्या. एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी फिरोज गांधी यांच्याशी विवाह केला. स्वातंत्र्य लढ्यातही त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. एकोणीसशे सहासष्ट साली लाल बहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधान बनल्या. त्यांनी देशाच्या प्रगतीसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. बँकांचे राष्ट्रीयीकरण, हरित क्रांती आणि गरीब कल्याणाच्या योजना या त्यांच्या कारकिर्दीतील मोठी कामगिरी होती. गरिबी हटाव हे त्यांचे प्रसिद्ध घोषवाक्य होते. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने एकोणावीसशे एकाहत्तर साली पाकिस्तान विरुद्ध युद्ध जिंकून बांगलादेशची निर्मिती घडवून आणली. इंदिरा गांधी या कठोर पण न्यायप्रिय नेत्या होत्या. त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी आणि विकासासाठी कधीच तडजोड केली नाही. मात्र एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी आणीबाणी जाहीर केल्यामुळे त्यांच्या कारकिर्दीवर टीका झाली. तरीही त्यांनी पुन्हा लोकांचा विश्वास संपादन केला. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांच्या अंगरक्षकांनीच त्यांची हत्या केली. त्या दिवशी भारताने एक महान आणि धाडसी नेत्या गमावल्या. धन्यवाद.